मित्रांनो, मी Rauf Deshmukh, आपला मित्र. आज आपण नंदुरबार जिल्ह्याविषयी माहिती जाणून घेऊ. 1 जुलै 1998 साली धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा हा निर्माण झाला. सातपुड्या पर्वताच्या रांगेत हा एक आदिवासी बहुल जिल्हा आहे. मध्य प्रदेश व गुजरात राज्याच्या सीमेजवळ हा जिल्हा आहे. त्याचे क्षेत्रफळ 5035 चौरस किलोमीटर एवढे आहे. जिल्ह्याची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 16,48,295 इतकी आहे. नंदुरबारला नंदनगरी म्हणून ओळखले जाते, कारण नंदुरबारात नंदराजा याचा शासक होता, त्यामुळे त्याला नंदनगरी असे म्हणून ओळखले जाते. या जिल्ह्यात 6 तालुके आहे. नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अक्राणी व नंदुरबार असे 6 तालुके या जिल्ह्यात आहे. नर्मदा व तापी या जिल्ह्यातील 2 प्रमुख नद्या आहेत. स्वातंत्र्य लढ्यात नंदुरबारचे मोलाचे वाटा होता. 1942च्या भारत छोडो आंदोलनात 15 वर्षे श्री शिरीष कुमार मेहता हे हुतात्मा झाले. अस्तंबा अक्राणी तालुक्यात हे पवित्र स्थान आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा हे गाव ऐतिहासिक व धार्मिक स्थान आहे. तापी नदीच्या किनाऱ्यावर असलेले हे प्राचीन गाव असून येथे अनेक प्राचीन मंदिर आहे. येथे देशातल्या कानाकोपऱ्यातून भाविक येतात, त्यांना आध्यात्मिक व शांती मिळते. नंदुरबार येथे हजरत इमाम बादशाह दर्गा हा महाराष्ट्रात येथे गुजरात व मध्य प्रदेशातून भाविक येतात. दर्ग्यावरून शहराचा सुंदर दृश्य दिसतात. उनापदेव हे येथे गरम पाण्याचे झरे असून तेथे गोमुखाच्या आकाराच्या खडकातून पाणी पडतो. तोरणमाळ हे अतिशय सुंदर हिल स्टेशन आहे. दाट वनराई, भव्य पर्वतरांगा, मोहक दर्या, मनमोहक धबधबे व पर्वत व यशवंत तलाव हे सर्वात लोकांना आवडलेला तलाव आहे. लोकांना आकर्षक असा तलाव आहे. शांततेच्या वातावरणात बेटिंगचा आनंद येथे लोक घेतात. येथील मुख्य भाषा पावरी, मराठी तसेच अहिराणी बोलली जाते. तसे हा गुजरातच्या सीमेजवळ असल्यामुळे काही लोक येथे गुजराती भाषा सुद्धा बोलली जातात. येथील मुख्य पिके कडधान्य, तृणधान्य आहे. बाजरी, ज्वारी, मका हे पिके येथे घेतली जातात. तसेच महाराष्ट्रभर येथील मिरची ही प्रसिद्ध आहे. जिल्ह्यात ठाणेपाडा या गावात आशियातील सर्वात मोठे पवन ऊर्जा प्रकल्प आहे. नंदुरबार जिल्ह्यात एकूण 639 ग्रामपंचायती आहेत. त्यापैकी एकूण महसूल गावे 887 आहे. नंदुरबार जिल्ह्यात 566 ग्रामपंचायती व आहे, त्यात 73 हे पेसा अंतर्गत आहे.